मत्तय 6:6 असं म्हणतं, तू जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा आतल्या खोलीत जाऊन दरवाजा लावून घे व जो तुझा पिता गुप्तवासी आहे याची प्रार्थना कर. जेव्हा तुम्ही उपवास आणि प्रार्थना करता तेव्हा उपवास आणि प्रार्थना करण्याची तुमच्या मनात इच्छा, शिस्त आणि आनंद असला पाहिजे. प्रार्थना ही मनोरंजनाची गोष्ट नाही, तर ती देवासोबतच्या सहवासाची वेळ आहे. प्रार्थना म्हणजे शब्द, देवासाठी योग्य हृदय असणं आणि आपण कोणाकडे प्रार्थना करत आहोत, कशासाठी प्रार्थना करत आहोत यावर आपण लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. प्रथम म्हणजे इच्छा असणं आवश्यक आहे. प्रार्थना करणारी व्यक्ती बनण्याची तुमच्यामध्ये इच्छा असली पाहिजे आणि त्या इच्छेशिवाय काहीही बदलणार नाही. तुमची इच्छा जबरदस्तीने लादू शकत नाही, म्हणजे जी इच्छा आहे ती आपण जबरदस्तीने एखाद्यावर लादू शकत नाही, परंतु तुम्ही देवाला त्याच्या आत्म्याने तुमच्यात ती बिंबवण्यास सांगू शकतो किंवा आपण आपल्या अंतःकरणाने आपण स्वइच्छेने आपण ती काय करू शकतो, प्रार्थना करू शकतो, जबरदस्तीने नाही. दुसरं म्हणजे शिस्त आपल्यामध्ये आवश्यक आहे. प्रार्थना करण्यासाठी शिस्त पाहिजे आणि ती आपण रोज शिस्त लावून घेऊ शकतो. ठराविक वेळी किंवा आपल्या मनात जेव्हा येईल त्यावेळी आपण प्रभूशी बोलू शकतो, प्रार्थना करू शकतो. पण हा कठीण भाग नाही, ही एक शिस्त आहे. प्रार्थना करणं म्हणजे काय, एक शिस्त आहे, एक वेळ आहे आणि त्या शिस्तीला आपण तोंड देणं हे काय आहे, एकदम सोपं आहे. ठराविक वेळेला आपली प्रार्थना ही असलीच पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे प्रार्थना करणं म्हणजे आनंदाने प्रार्थना केली पाहिजे. खरोखर प्रार्थना माझ्यासाठी आनंददायी बनली पाहिजे किंवा अशी करायची म्हणून न करण्यापेक्षा ती आनंदाने आपण आपल्या परमेश्वराशी बोललं पाहिजे. पित्यासोबत वेळ घालवणे, आपला जिवंत देव आहे त्याच्याबरोबर आपण वेळ घालवला पाहिजे. माझं जीवनामध्ये जे चढउतार आहेत ते आपण त्याच्याशी सांगू शकतो, त्याला सांगणं आपलं काय आहे, कर्तव्य आहे. आणि तो काय सांगतो ते आपण ऐकणं आहे. तो कशातून आपल्याला सांगतो, तो आपल्या प्रभूच्या वचनातून, तो आपल्याला प्रभूच्या वचनामधून तो आपल्याशी बोलतो. आम्ही देवामध्ये आम्हास देवामध्ये काय धैर्य आहे की आपण त्याच्या इच्छेप्रमाणे काही मागितले तर तो आपले ऐकेल. 1 योहान 5:14 लिहिलेलं आहे. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे प्रार्थना करता आणि उपवास करता आणि परमेश्वराकडं विनंती करता प्रार्थनेद्वारे, तेव्हा तुम्ही प्रत्यक्षात अपेक्षा करता की मी त्या प्रार्थनेच्या वेळी देवाला भेटेन, कारण स्पष्टपणे देवाच्या इच्छेनुसार आपण प्रार्थना करत असतो, आनंदाने प्रार्थना करत असतो, एक शिस्तबद्ध प्रार्थना करत असतो आणि जी आमच्या आयुष्यात खरोखर एक आनंददायी बदल घडवून आणत असतो. मग तुमचा स्वर्गीय पिता जो गुप्तदर्शी आहे तो तुम्हाला प्रतिफळ देणार. Amen.